तर हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे खूप सारे स्वागत आहे. तर चला मी काय बनवलेलं आहे ही असं इतकं छान वाटायला ना. तर चला मी तुम्हाला सांगत आहे आज की मी ना याची भाजी बनवलेली आहे, करड्याची भाजी. तर बघू शकता तुम्ही आता हे थंडीचे दिवस आहे आणि करड्याची भाजी पूर्ण पालेभाज्या खूप छान आलेल्या असतात. तर चला खूप छान होती ही भाजी, तुम्ही नक्कीच करून बघा, कारण थंडीच्या दिवसात ना सगळ्या पालेभाज्या खाणं पौष्टिक राहतात आणि शरीराला लागतात पण. तर चला आपल्याला ना अशी कवळी कवळी भाजी निसून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता तर इतकी कवळी लस आणि खूप छान भाजी आलेली आहे. तर चला आपले महाराष्ट्राची पूर्ण भाज्या खाणं आपल्याला कर्तव्यच आहे. तर चला, कारण की प्रत्येक भाज्या आपण खाल्ल्या ना तर शरीरासाठी खूप चांगल्या असतात आणि खूप चांगलं असं भाज्या भाजीपाला खाणं. तर चला मी इथं ना भाजी निसून धुवून घेतली. धुवून घेतल्याच्या नंतर मी एकानं छोट्या पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम करायला, तर गॅसवरती. तर बघू शकता तुम्ही मी एक जोडी पूर्ण निसून घेतली. निसून घेतल्याच्या नंतर पूर्णपैकी यामध्ये टाकून घेतलेली आहे, कारण आपल्याला ना करड्याच्या भाजीचं पिवळं पाणी काढून टाकणं खूप गरजेचं असतं, कारण की त्याचा कडूपणा असतो तर तो निघून जातो. तर बघू शकता तुम्ही पूर्णपैकी आपली भाजी अशी छानपैकी उकडून झालेली आहे आणि दहा मिनटं उकडू द्यायचं तिला बारीक गॅसवरती. तर तुम्ही बघू शकता तर अशी मस्त, आणि याला ना अशी पिळून घ्यायची पूर्णपैकी. मी ते पाणी काढून टाकलं गरम पाणी, नंतर थंड पाणी टाकलं. थंड पाणी टाकल्याच्या नंतर पूर्णपैकी व्यवस्थित हे करून घेतली, अशी पिळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता तर मस्तपैकी याला पिळून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे गोळे झालेले आहेत, तर पूर्णपैकी मी पाण्यातली पिळून घेतलेली आहे. तर चला याला ना छानपैकी याच्यात बिलकुल पाणी राहू द्यायचं नाही. तर चला तुम्ही बघू शकता तर मस्तपैकी हे पिळून घेतलेले आहे आणि याला ना मोकळं करायचं आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता तर याची ना असे एकदम गाठी असतात, कारण आपल्या हाताना असं गच्च झाल्यामुळं. तर चला याला ना आपल्याला जास्त हो वेळ नाही होऊ द्यायचं, आपल्याला याला थोडा वेळच होऊ द्यायचं. तर तुम्ही बघू शकता आपली भाजी इतकी छान लागती ना, तुम्ही एक वेळेस बनवली ना तर तुम्ही आता हे नेहमीचे खाता, थंडीचे दिवस जोपर्यंत आहे, जोपर्यंत भाजी आहे तोपर्यंत खातालच. आणि माहिती आहे का तुम्हाला खेड्यात सिटीत सर्व याच्यामध्ये मार्केटला भाजी भेटून जाते ही लवकरच. तर चला मी याचं साहित्य काढून घेतलं, थोडं धने मसाला, थोडासा आपले मसाले असतात घरगुती मसाले तेच थोडे थोडे काढून घेतले, तिखट मीठ चवीनुसार, आणि एक चमचा तिखट काढलेला आहे आणि लसण घेतलेला आहे फोडणीला. आणि इकडं कढई ठेवली, कढईमध्ये तीन पळ्या तेल टाकून घेतलं. तर तुम्ही बघू शकता तर तीन पळ्या तेल टाकलेलं आहे. आपली कढई तापून झालेली आहे, कारण बारीक गॅसवरती ठेवलेली आहे मी. तर चला त्यामध्ये सर्वात पहिले लसण टाकून घेतला. लसण टाकल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता तर लसण आपला होत आहे. तर चला आपल्याला मसाले ॲड करून घ्यायचे यामध्ये. तर मिरची पावडर, हळदी आणि थोडा मसाला होता तर तो मसाला आहे गरम मसाला थोडासा, आणि एक आहे आपला आपला जो पालेभाज्याला मसाला वापरतो आपण तो मसाला आहे. तर चला याला न आणि थोडासा शेंगदाण्याचं शेंगदाणे टाकलेले आहेत मी यामध्ये. शेंगदाणे टाकल्यामुळं ना खूप छान टेस्ट येते याला.
तर भाजून शेंगदाणे टाकायचे यामध्ये थोडेसे आणि जाडसरच ठेवायचे. तर चला ह्या म मस्तपैकी मी फोडणीमध्ये ना शेंगदाणे ॲड करून घेतले. शेंगदाणे ॲड केल्याच्यानंतर मस्त त्याला खालीवर करून घेतलं. ते एक जीव झाल्याच्यानंतर त्यामध्ये भाजी टाकून घ्यायची. भाजी टाकल्याच्यानंतर याला छानपैकी ना गॅस आपला बारीकच राहू द्यायचा. तर मस्त हलवून घेतलं. हलवून झाल्याच्यानंतर तुम्ही बघू शकता तर आपली पूर्णपैकी भाजी अशी छानपैकी तयार होते. तर मी ना याला दोन मिनटं असं ठेवू दिलं होतं. पूर्ण भाजी खालीवर झाल्याच्यानंतर पूर्ण एकजीव झाल्याच्यानंतर याला बारीक गॅसवरती ना दोन मिनटं खालीवर करत राहायचं, म्हणजे आपली भाजी पूर्णपैकी अर्क उतरून जातो. तर चला कशी वाटली आमची भाजी कमेंट करून नक्की सांगा. तर चला तोपर्यंत बाय बाय.